नमस्कार माझ्या माजी विद्यार्थ्यांनो, मी सुमन रमेश महाजन, मुख्याध्यापिका, जीप शाळा अनोरेतर्फे माजी विद्यार्थ्यांना माझा सप्रेमपूर्वक नमस्कार. मित्र, आपण आपल्या अनोरे गावाची शाळा राज्यात नावलौकिक घेण्यासाठी मराठी शाळा विकास मंचची स्थापना केलेली आहे आणि त्या विकास मंचच्या नावाने मराठी महाराष्ट्र बँकेमध्ये आपण खातंसुद्धा खोललेलं आहे, QR कोडसुद्धा काढलेला आहे अध्यक्ष व सचिव यांच्या नावाने. त्यांचा याची या सगळ्या विकास मंची 22 लोकांची कमिटी स्थापन केलेली आहे. या सगळ्या निर्णय जे होतील ते या लोकांना मध्येच ॲक्टिव्ह करून त्यांना त्यांचा सहभाग घेऊनच सगळं ठरवण्यात येईल. कुठलाही पैसा, एक पैसाचे दुरुपयोग, गैरवापर होणार नाही अशी मी आपल्याला ग्वाही देते. त्यासाठी आपल्या शाळेमध्ये आपला शाळा विभाग स्तरावर एक नंबर कशी राहील आणि कसं नावलौकिक होईल आपल्या शाळेचं, गरिबाच्या मुलांना शिक्षण कसे मिळेल, त्या दृष्टीने आपण शाळेमध्ये संगणक रूम, डिजिटल वर्ग, प्रोजेक्टर, प्रत्येक वर्गामध्ये खेळाचं साहित्य, गार्डन, वृक्षारोपण, असं मॉडर्न स्कूल अशी एक solar panel, RO system, CCTV प्रत्येक वर्गामध्ये, सर्व प्रत्येक वर्ग डिजिटल रूम, या सर्व सोयीसुविधा आपण 10 ते 12 लाख निधी या सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी लागणार आहे. एकही मूल आपल्या अनोरे गावातून बाहेर शाळेत शिकायला जाणार नाही अशी आपण नावलौकिक कसा होईल आपल्या शाळेचा जिल्ह्यामध्ये, विभागामध्ये, अशी आपण शाळा मॉडेल स्कूल बनवणार आहोत. त्यासाठी 10 ते 12 लाख एवढा निधी लागणार आहे. त्यासाठी मी आपल्याला आवाहन करते की आपण आपल्या परिस्थितीनुसार प्रत्येका जण शाळेला निश्चितच सहकार्य कराल अशी मी तुम्हाला. आपली जिल्हा परिषद शाळा, जे खाजगी स्कूल आहेत इंग्लिश मीडियम बाहेरचे, इकडे मुलं आकर्षिले जातात, तर त्या तोडीस तोड अशी आपण शाळा बनवायचा. प्रत्येक रूममध्ये AC, प्रत्येक रूममध्ये डिजिटल क्लासरूम, संगणक लॅब असं बनवण्याचा मानस आहे. यासाठी विशेष सहकार्य आहे आपले उच्च शिक्षित नागरिक श्री मिलिंददादा पाटील व संतोषभाऊ चौधरी यांचं विशेष सहकार्य आम्हाला लाभत आहे आणि पाठिंबा मिळत आहे. तर जे मुलं आहेत आपले बाहेर जाणारे, तर ते कसे आकर्षिले जातील, तोडीस तोड खाजगी शाळेला शाळा आपण उच्च बनवणार आहोत आणि आपल्या गावातीलच मुलं नव्हे तर बाहेरच्या शाळेतील मुलंसुद्धा ॲडमिशन होण्यासाठी रांगा लागतील अशी आपण शाळा उच्च पातळीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी आपलं सहकार्य लाभेल अशी मी आशा व्यक्त करते. धन्यवाद.